लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Business network international BNI Blaze Nashik चॅप्टरतर्फे 4 जुलैला ग्रँड व्हिजिटर डे आयोजित केला गेला. विक्रम माथुर, एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर, BNI Nashik आणि श्री सुभाष लागले, डायरेक्टर कन्सल्टन्स, BNI Nashik या प्रसंगी उपस्थित होते. दरम्यान यावेळीच 60 व्हिजिटर देखील उपस्थित होते. तसेच 147 बिझनेसमॅन रेफरलची देवाणघेवाण झाली. आधीच्या आठवड्यात BNI Blaze चॅप्टरमध्ये 1 कोटी 8 लाखांची उलाढाल झाली आहे. उपस्थित व्हिजिटर यांनी BNI ब्लेझमधील उत्साही एकमेकांना मदत करण्याच्या वातावरणाची प्रशंसा केली. BNI ही 39 वर्ष कार्यरत असलेली जागतिक संस्था आहे. 79 देशात 30,28,000हून अधिक सदस्य या संस्थेचे आहे. लघु आणि मध्यम उद्योगांना उद्योगवाढीसाठी BNI प्रयत्नशील आहे. BNI ब्लेझचे प्रेसिडेंट अनंत निकम, सचिन खराटे, जैमिन पटेल यांच्या नेतृत्वाखाली सौरभ पाटील आणि विशाल देशमुख यांनी ग्रँड व्हिजिटर डे आयोजित करण्यास पुढाकार घेतला होता. या प्रसंगी BNI ब्लेझचे गौरव एखंडे यांना गोल्ड पिन देण्यात आले आहे. तसेच भूषण वाघ आणि शीतल नवाल यांना चांगल्या कामगिरीसाठी गौरवण्यात आलं.
I'm Dr. Pooja Kadam, gynecologist from LifeShell Hospital and a proud member of BNI Blaze chapter. BNI is a referral platform where different business category people come together. We meet every week and we try and generate business for our colleagues. So here we have one policy, and that is the giver's gain. So today we are celebrating the Mega Visitor Day, where we have invited more than 100 business entrepreneurs to connect and network with us, and so that they can improve their business, increase their business, and we can be of help to them also to grow their business. So today we are going to celebrate our Mega Visitors Day program, and we are very excited about it. Thank you so much.
नमस्कार, मी राजेंद्र व्यंकटेश कामत. मी लायटिंग कन्सल्टंट म्हणून BNIमध्ये काम करतो, BNIमध्ये आहे. आज आम्ही इथे व्हिजिटर्स डे म्हणून साजरा करत आहोत. तुम्ही या सर्वजण आम्हाला जॉईन करा. Let hundreds of heads work for you and let the magic of BNI work for you. Thank you.
Good evening all. हम लोग यहाँ पे आज बहुत ही बड़े इवेंट में गैदर हुए. BNI Blaze एक ऐसा ऑर्गेनाइजेशन है जो रेफरल बेस्ड ऑर्गेनाइजेशन है. हम यहाँ पे रेफरल पास करते हैं. डिफरेंट डिफरेंट कैटेगरीज के बिजनेस पीपल एक साथ एवरी वीक हम लोग मिलते हैं, रेफरल्स पास करते हैं, बिजनेस होता है, हम लोग एक दूसरे को हेल्प करते हैं बिजनेस देने में. और यहाँ पे आज ग्रैंड विजिटर डे हम सेलिब्रेट कर रहे हैं. तो बहुत सारे डिफरेंट डिफरेंट कैटेगरीज के लोग, डिफरेंट डिफरेंट इंडस्ट्रीज़ के लोग आज यहाँ पे मिलने वाले हैं और बिज़नेस यहाँ पे बढ़ने वाला है। और
तुषार ढेपले, nashik news, Nashik.